हां, स्टार्ट.
आज नवयुग क्रांती शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांची या ठिकाणी भेट घेण्यात आली. याचं कारणही होतं, अनेक दिवसापासून पुणे स्तरावरील ज्या अघोषित शाळा आहे प्राथमिक आणि माध्यमिक, या शाळांना न्याय मिळावा म्हणून शासन स्तरावरून या ठिकाणी पत्र निर्गमित करण्याचं त्या ठिकाणी काम झालं होतं आणि हे काम संघटनेच्या वतीनं झालं होतं. आणि यासाठी माननीय आपल्या शिक्षकांचे दैवत दत्तात्रय सावंत साहेब, बाळाराम पाटील साहेब आणि देशपांडे साहेब यांच्या माध्यमातून ते पत्र निर्गमित झालं. निर्गमित झाल्यानंतर त्या पत्रानुसार या ठिकाणी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक हे कारवाई करत नव्हते, म्हणून पुणे येथे त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. अन्नत्याग आंदोलनाची दखल घेऊन पंधरा ते वीस या ठिकाणी अधिकारी तपासणीसाठी लावले आणि त्या ठिकाणी त्या शाळा तपासल्या गेल्या. परंतु शाळा तपासल्या गेल्यानंतर त्या शाळेमध्ये विनाकारणच या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याची तपासणी झाली, म्हणून त्याच्यावर सुद्धा संघटनेच्या वतीनं आवाज या ठिकाणी उठवला गेला आणि तो आवाज या ठिकाणी व्हिडिओद्वारे सर्वांनी बघितला. प्राथमिकचं या ठिकाणी यादी मिळाल्यानंतर माध्यमिक शाळेची यादी मिळावी यासाठी आज या ठिकाणी पाठपुरावा करण्यात आला. माननीय शिक्षण आयुक्त सोळंकी साहेब यांची या ठिकाणी आत्ताच भेट झाली. या भेटीदरम्यान त्यांना या ठिकाणी मी विनंती केली की या संबंध या पिक्चरचा त्या ठिकाणी हिरो जर कोणी असेल तर या ठिकाणी आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आहेत, म्हणून आम्हाला ती यादी द्यावी. त्यावर सोळंकी साहेब यांनी आमच्याही संघटनेला विनंती केली, या ठिकाणी ही यादी आम्ही तुम्हाला देतो, परंतु या ठिकाणी प्रसारित झाल्यानंतर कोणी कोणाची तक्रार या ठिकाणी येऊ नये. ही तक्रार अशी होती की त्यांनी सांगितलं की काही लोक या ठिकाणी पैशाची मागणी करतायत. मग मी त्यांना सांगितलं, साहेब अशा लोकांवर सुद्धा त्या ठिकाणी आमचा वाच आहे, म्हणून कुठल्याच प्रकारच्या या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि मी संघटनेच्या वतीनं त्या माध्यमिक शिक्षकांना आवाहन करू इच्छितो की ज्यांची त्रुटी असेल अपात्र म्हणू नका, त्रुटी असेल ती त्रुटी पूर्ततेसाठी या ठिकाणी दोन चार दोन ते तीन दिवसामध्ये त्याचं पत्र त्या ठिकाणी निघणार आहे, खाली निघणार आहे, म्हणून कोणाच्याही आमिषेला बळी पडू नका. एक कागद कमी असेल तर तो कागद आपल्याला आणून द्यायचा आहे. कोणी म्हणत असेल की मी तुझी शाळा पात्र करतो असं असं कर, तर त्या त्याच्या त्या ठिकाणी त्याला बळी पडायचं नाही. म्हणून आज या ठिकाणी विनंतीला मान देऊन सोळंके साहेब यांनी या ठिकाणी यादी या ठिकाणी देणार म्हणून या ठिकाणी सांगितलं. परंतु यादीचे जे काही संगणक आहे ते निवडणूक या ठिकाणी का निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी गेल्यामुळं ती यादी आज या ठिकाणी भेटू शकली नाही, परंतु उद्या या ठिकाणी शंभर टक्के यादी मिळणार आहे. ही यादी मिळाल्यानंतर काही संघटनेनं असं म्हणून यादी आमच्यामुळं त्या ठिकाणी मिळाली किंवा ती अगोदरच या ठिकाणी आम्हाला आली. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षण संचालक या ठिकाणी नेहमीप्रमाणे चव्हाण साहेब ऑफिसमध्ये नव्हते म्हणून सहसंचालक टेमकर साहेब यांना या ठिकाणी भेटलो. भेटल्यानंतर प्राथमिकच्या काही वर्ग तुकड्या आणि मूळ वर्गाची अडचण होती. ती अडचण अशी होती की दोन हजार आठ, नऊ, दहा आणि अकरा पर्यंत जे मूळ वर्ग आणि तुकड्या आहेत त्या तुकड्यांना या ठिकाणी तुम्ही पात्र करावं असं त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अकरा पर्यंतच्या तुकड्या या ठिकाणी पात्र करण्यात येईल किंवा संच मान्यता एखाद्या अडचण असेल तर त्या शाळा सुद्धा पात्र होतील. त्याचबरोबर ज्या बारा तेराच्या ज्या तुकड्या नैसर्गिक वाढीनं भेटलेल्या आहेत त्या तुकड्याच्या संदर्भात या ठिकाणी दोन ते तीन दिवसामध्ये आयुक्त साहेबांची प्रोसिडिंग आल्यानंतर या ठिकाणी ते पत्र निर्गमित करू आणि तो या ठिकाणी अहवाल तात्काळ मागवण्यात या ठिकाणी मागून घेऊ असं या ठिकाणी चर्चा झाली. त्यानंतर माननीय शिक्षण संचालक माध्यमिक मामाने साहेब यांची यांच्यासोबत चर्चा झाली. ही चर्चा पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या पत्रानुसार त्या ठिकाणी चर्चा झाली. ज्या शाळेचं जिल्हा मूल्यांकन समिती त्या ठिकाणी नव्हती, शिक्षणाधिकारी यांनी गठीत केली आणि त्या ज्या काही शाळा पात्र झालेल्या आहेत त्या शाळांना त्या ठिकाणी पत्र अकरा मार्च आणि पंधरा मार्चला निघून सुद्धा त्यांचं वेतन या ठिकाणी करत नव्हते. त्याचबरोबर त्यामध्ये संच मान्यतेच्या वाढीव पदानुसार या ठिकाणी वीस टक्के अनुदान देत नव्हते. त्याचबरोबर एखाद्या शाळेमध्ये सतरा अठरामध्ये जर पटसंख्या नसेल शेवटच्या वर्गात तर ती सोळा सतराची ग्राह्य धरावी असं पंधरा फेब्रुवारीचं पत्र होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने अकरा मार्च आणि पंधरा मार्चला त्या ठिकाणी पत्र निर्गमित करून सुद्धा शिक्षणाधिकारी त्यांचं वेतन करण्यास टाळाटाळ त्या ठिकाणी करत होते. असे काही आमच्या जिल्ह्यातले दोन तीन शिक्षणाधिकारी यांच्याशी या ठिकाणी थेट ममाने साहेबांशी या ठिकाणी बोलणं केलं. ज्या शाळांचं त्या ठिकाणी जिल्हा मूल्यांकन समितीनं ज्या पात्र केलेल्या शाळा आहेत त्या पात्र केलेल्या शाळांना या ठिकाणी लगेच आज किंवा उद्या या ठिकाणी आदेश निर्गमित करून चालू महिन्याचं बिल सहित या ठिकाणी वेतन बिल घेऊन वेतन देण्याचं त्या ठिकाणी ममाने साहेबांशी त्या शिक्षणाधिकारी महोदयांचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. म्हणून पंधरा फेब्रुवारीच्या अनुषंगाने जे काही माध्यमिकच्या बाबतीत ज्या बाबी होत्या त्याही प्राथमिकच्या बाबतीत त्या ठिकाणी टेमकर साहेबाला सांगून ते पत्र त्या ठिकाणी निर्गमित होणार आहे. त्यानंतर माननीय शिक्षण आयुक्त यांचं त्या ठिकाणी यांचे संघटनेच्या वतीने या ठिकाणी आभार मानण्यात आले. त्यांनी सांगितलं की कागदामुळे एखादी शाळा त्या ठिकाणी अडचणीत येत असेल किंवा काही एखादी छोटीशी बाब असेल तर त्या शाळेला या ठिकाणी आपण अपात्र करणार नाही, ते कागद कागदाची त्रुटी पूर्ण करून त्या शाळेला न्याय देण्यात येईल असं या ठिकाणी आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आयुक्त साहेबांचा सर्वांना मॅसेज आहे की बांधवांनो, कोणाच्या त्या ठिकाणी आमिषाला बळी पडू नका. तुमचे त्या ठिकाणी त्रुटी पूर्तता करण्यासाठी प्रत्येक विभागवाईज या ठिकाणी कॅम्प लागणार आहे आणि त्या कॅम्पनुसार त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक त्या विभागाचे त्या ठिकाणी आणि जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी या ठिकाणी त्या त्रुटीचे पूर्तता करून या ठिकाणी कॅम्प वाईज त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला प्राथमिकची यादी मिळालेली आहे आणि ती यादी संघटनेच्या वतीनंच मिळालेली आहे आणि माध्यमिकची उद्या त्या ठिकाणी मी व्हॉट्सअपवर टाकत आहे. परंतु एखाद्याची जर त्रुटी असेल तर त्यांनी या ठिकाणी नाराज होऊ नये, ताण घेऊ नये आणि कसल्याच प्रकारचा त्या ठिकाणी डोक्यात विचार त्या ठिकाणी आणू नये. आणि एक या ठिकाणी सुंदर असा मेसेज या ठिकाणी काही बांधवांना त्या ठिकाणी देतो की बी आम्ही लावलं, बीला पाणी घातलं, झाडात त्याचं रूपांतर केलं, त्याला फळ आले. फळ आल्यानंतर काही लोक म्हणतात अरे हे फळ तर माझ्यामुळेच आलेलं आहे, परंतु हे जे फळ आहे हे फळ आमच्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यामुळे आलेले आहे, माझ्यामुळे एकट्यामुळे त्या ठिकाणी आलेलं नाही. म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांना एक संदेश आहे माझ्याकडून की आपण सुद्धा त्या ठिकाणी काम करावं आणि त्याचे प्रूफ त्या ठिकाणी दाखवावे आणि त्यावेळेस त्या ठिकाणी म्हणावं की आम्ही काम केलेलं आहे. हे सर्व महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील वंचित शिक्षकांना वेतन किंवा ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम आपल्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांचे या ठिकाणी दैवत माननीय देशपांडे साहेब, सावंत साहेब आणि बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा लढा सुरू आहे आणि हा लढा संबंध महाराष्ट्रावर त्या ठिकाणी बघत आहे आणि याचं नेतृत्व आमचे जालन्याचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे पाटील साहेब यांनी या ठिकाणी आमचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. म्हणून त्यांचे या ठिकाणी आज मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. इथं थांबतो.
तुमचं
झोप नसल्यामुळे मलाही बोलता येत नाही.
माझा होतो ना, छान झाले.
अडीच वाजता उठलेलो आहे.
योग्य, चला.